जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. जामखेड या ठिकाणी निवासी शाळा आहे. अनुसूचित जातीच्या बौद्ध समाजाचं वसतिगृह आहे. एस सीच्या संदर्भातलं हे वसतिगृह आहे. बीड जिल्ह्यातील ऊसतोड मजुरांचे पोरं या वसतिगृहामध्ये शिकतात, राहतात. पण जे विदारक व्हिडिओ, मानवतेला काळिंबा फासणारा व्हिडिओ जो व्हायरल झाला आहे, त्याच्यातली क्रूरता बघितल्यानंतर तळपायाची आग मस्तकाला जाते की सामाजिक न्याय न्यायाचं हे केंद्र त्या ठिकाणी कशा प्रकारे सामाजिक न्यायाला चिरडून टाकलं जात आहे. व्हिडिओमध्ये मारणारे पोरं हे मोठे आहेत आणि मार खाणारे मुलं हे छोटे आहेत. अक्षरशः बेल्ट, रॉड, त्या ठिकाणी चापटा, रिंगण करून या लहान लहान लेकरांना मारलंय. ते पाया पडतायत तरी हे मोठं तरुण ऐकायला तयार नाहीत. याच्यामध्ये जे फेल्युअर आहे ते शिक्षक कुठं आहे, मुख्याध्यापिका कुठं आहे, वार्डन कुठं आहे, सुरक्षा रक्षक कुठं आहे, सी सी टी व्ही कॅमेरे कुठं आहेत? ऊसतोड मजुरांचे लेकरं आहेत म्हणून, दलितांचे वसतिगृह आहेत म्हणून तिथं काहीच सोयीसुविधा नाही. मुख्याध्यापिका फक्त अनुदान लाटण्यापुरतं मर्यादित आहे. या शाळेच्या सर्व कर्मचाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे. अहमदनगर पोलीस अधीक्षकांनी तात्काळ दखल घेतली पाहिजे. सामाजिक न्याय विभागाच्या आयुक्तांनी धाव घेतली पाहिजे. राज्यभरातील बौद्धांचे जे वसतिगृह आहेत ते सगळे सी सी टी व्ही अंतर्गत सुरक्षित झाले पाहिजेत. सिग्नल कुणी तोडला याच्यासाठी आमच्याकडं सी सी टी व्ही आहे आणि त्याच्यासाठी वॉर रूम आहे. पण वसतिगृहात दलितांचे लेकरं कसे राहतात, त्यांचं रॅगिंग सुरू आहे, ते तडफडतायत, मरतायत, त्यांना शिस्त लागते का, याच्यासाठी मात्र ना सामाजिक न्याय विभागात वॉर रूम आहे, ना आधुनिक सुरक्षा आहे, ना सी सी टी व्ही आहे. किती दिवस सामाजिक न्याय विभागाचे जे काही सामाजिक न्याय मंत्री आहे संजय शिरसाट, आपल्याला किती दिवस पाहिजेत आणखी? वसतिगृहांमध्ये ही जी अवस्था सुरू आहे ती तुम्ही बदलू शकला नाहीत. सामाजिक न्याय मंत्री म्हणून वसतिगृहांना सुरक्षित करू शकत नाहीत. असं जर होत राहिलं तर शिक्षण दलितांचे लेकरं कसे घेणार हा प्रश्न उभा राहिला आहे. याच्यामध्ये संस्थेचे जे काही मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी सगळ्यांवरती कारवाई झाली पाहिजे. सामाजिक न्याय विभागाचा आयुक्ताचं सुद्धा सस्पेंड झालं पाहिजे आणि मारणाऱ्या मुलांना तात्काळ अटक केलं पाहिजे.
निरागस लेकरांना जनावरांसारखं मारलं जातंय. मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली पाहिजे. रोहित पवार हा मतदारसंघ आपला आहे. कधी एखाद्या निवासी शाळेच्या, सामाजिक न्याय विभागाच्या दलितांच्या लेकरांच्या वसतिगृहांना भेट दिली? अरे जनावरांसारखे ते राहतात. आमच्या राज्यात गोशाळा आधुनिकपणे सीसीटीव्ही फुटेज, सीसीटीव्ही मध्ये गोशाळा सुरक्षित आहेत, गायींची रक्षा होते, पण दलितांच्या वसतिगृहांची असणारी रक्षा होत नाही. त्यांना सोयी नाहीत, त्यांना सुविधा नाही, त्यांच्यावर लक्ष नाही. का तर ऊसतोड मजुरांचे लेकर आहेत, का तर दलितांचे लेकर आहेत. यात जातीवादाचा प्रश्न येत नाही. याच्यामध्ये शासकीय प्रशासकीय फेल्युअर आहे. हे त्या सामाजिक न्याय विभागाचा समग्र खरा चेहरा उघडं पाडणारा हा चित्र आहे. अशा पद्धतीने वसतिगृहामध्ये स्थिती आहे. रोहित पवारांनी एकाही शाळेला भेट दिलेली नाही, एकाही वसतिगृहाला भेट दिलेली नाही. हा आपला मतदारसंघ आहे. कधीतरी वास्तविक वागणार आहे की नाही असा प्रश्न मी आमदाराला पण विचारतोय. तात्काळ दखल घेतली पाहिजे आणि राज्यभरातले सर्व वसतिगृह हे सुरक्षित झाले पाहिजेत. सर्व वसतिगृहामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लागले पाहिजेत. दर्जेदार जेवण आणि दर्जेदार जीवन त्यांना मिळालं पाहिजे. आमच्या हक्काचा, आमच्या बापाने दिलेल्या हक्काचा सामाजिक न्याय विभागाचा निधी आहे. कुणाचाही या ठिकाणी आम्ही भीक मागत नाहीत. आणि सामाजिक न्याय मंत्र्यांना माझं आव्हान आहे, मागणी आहे की या सगळ्यांना प्राधान्य द्या. हे व्हिडिओ बघा, आपल्या सुद्धा डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. संजयजी शिरसाट, पक्षाच्या अजेंड्यापेक्षा सामाजिक न्यायाचा अजेंडा महत्वाचा आहे. वसतिगृह सुरक्षित करू शकता. बघा सामाजिक न्याय विभागात किती काम करण्याची गरज आहे, पण नाही, आम्हाला दुसरेच काम करायचे. सामाजिक न्याय विभागामध्ये हे सगळ्यात मोठं त्या ठिकाणी फेल्युअर आहे आणि याचा आम्ही निषेध करतो. सर्व आरोपी अटक झाले पाहिजेत, संबंधित अधिकारी सुद्धा सस्पेंड झाले पाहिजेत, गय केली जाणार नाही. आणि हा मुद्दा फे सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत कशा पद्धतीने निवासी शाळा वसतिगृहामध्ये लेकरं राहतायत, तडफडतायत आणि विशेष जामखेडच्या पोलीस स्टेशनला कुटुंब जाऊन कालपासून एफ I R घेतली नाही, न्याय मागायचा नाही. आणि आता पोलीस जामखेडचे व्हिडिओ कसा व्हायरल झाला? अरे कसं मारलं त्यांना, त्या बेदमपणे त्या पोराला तिथं मारहाण केली, त्यांनी सुसाईड केलं असतं, घरी येऊन फाशी लटकून घेतली असती, पुन्हा आकस्मिक मृत्यू म्हणून तुम्ही नोंद करून मोकळे झाले असते. हे शोषण दिसत नाही. मारणाऱ्यांनी व्हिडिओ काढलाय, त्याच्या मागचा मोटो काय, त्यांना कुणी सांगितलंय, त्याच्या मागे षडयंत्र आहे काय, कोण तपासणार? मुख्याध्यापिका, शिक्षका, सुरक्षा गार्ड आहेत की नाही?
सगळ्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. कुणाचीही गय करता कामा नये. मुख्यमंत्र्यांनी तात्काळ दखल घ्यावी. एकनाथ शिंदेच्या पक्षाकडे सामाजिक न्याय विभाग आहे, ते कशासाठी त्यांनी जरा विचारावं. आणि त्या ठिकाणी रोहित पवार जे आमदार आहेत त्या मतदारसंघाचे, त्यांनी असणारं त्या जामखेडच्या पोलिसांना बोलून त्या आरोपींना त्या ठिकाणी अटक करायची भूमिका घ्यावी. त्या लेकराला मी बोललोय, अतिशय भयभीत आहे. काल पोलीस स्टेशनला जाऊन आलो, कुटुंब त्याचं, त्याचा ज्याला मारलंय जो वाघमारे, यार त्याचा वडील सुद्धा नाही हो, बिना बापाचं लेकरू आहे म्हणून तुम्ही त्याला कितीही मारलंय, त्याच्यात आरडा वरडा जोरात करतायत लेकरं, तरी त्यांच्याकडे लक्ष नाही. हे काय चाललंय राज्यामध्ये? नाही म्हणजे दलित वसतिगृह म्हणजे मेंढरांचा जनावरांचा कोटा आहे का? सुरक्षित झालं पाहिजे. सामाजिक न्याय विभागामध्ये जिल्ह्या जिल्ह्यात वॉर रूम झाल्या पाहिजेत आणि प्रत्येक वसतिगृहाचं कंट्रोल जिल्ह्याच्या वॉर रूम मध्ये पाहिजे. सिग्नलवरच्या गाड्या धरायला सीसीटीव्ही आहे, पण दलितांच्या वसतिगृहामध्ये दलितांचे लेकरं सुरक्षित आहेत का हे बघायला सीसीटीव्ही नाहीत. जे जे जबाबदार आहेत त्यांनी असणारे या ठिकाणी भूमिका घेतली पाहिजे, अशी सुद्धा ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे.